ताई, आज श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती बाप्पाची आरती केली, काय मागितलं आणि कसं वाटलं?
आपण भगवंताला आपण काय मागणार, त्याला काय माहिती नाही मला सांगा. त्याच्यामुळे मी फक्त नेहमी देवाचरणी आशीर्वाद घेण्यासाठी आणि फक्त एकच गोष्ट मागते की भारतात आणि सगळ्याच शेतकऱ्यांना न्याय मिळू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे, एवढीच मागणी करते.
तुम्ही दरवर्षी गणपती वेगवेगळ्या मंडळांमध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेता. गणपती उत्सवाचं अ, स्वरूप बदलत चाललंय, काय वाटतं त्याबद्दल?
नाही, माझं एवढंच सगळ्यांना नेहमी विनंती असते की स्वरूप तुम्हाला जे आनंद देईल ते करावं, मनापासून करावं, ही सेवा आणि भक्ती आहे. पण त्याच्याबरोबर पर्यावरणाचा समतोल हा पण सगळ्यांनी एक आपली जबाबदारी आहे म्हणून ती घेतली पाहिजे.
अ, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सवाची घोषणा केली, त्यानंतर त्यांच्यावर खूप टीकाही झाल्या आणि एकीकडे कौतुकही होतं. कुठल्याही गोष्टीची सुरुवात व्हायच्या आधी टीकांना सामोरं जावं लागतं, कसं बघताय?
तर प्रत्येक ही लोकशाही आहे, हा देश लोकशाही पद्धतीने चालतो, तर प्रत्येकाला आपलं मत मांडायचं.